उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात महेश पानशॉपवाल्याला पिस्तूल आणि चॉपरचा धाक दाखवून टोळीकडून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र पिस्तूलमधील मॅगझिन खाली पडल्यामुळे फायर झाले नाही आणि मोठा अनर्थ टळला आहे. या टोळीने त्यानंतर नेवाळी परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याची तयारी केली. मात्र हिललाईन पोलिसांना या दरोड्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी त्यानुसार सापळा रचून या टोळीतील सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे.
अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे अ, नेवाळी भागामध्ये अ, ज्- ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने अ, आ- त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर अ, दरोडा करण्यासाठी अ, मिरचीची पूड, वायर, रशी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे, पुणे, अ, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
N T V news Marathi, Thane.